झोपायचं होतं पण आठवलं, अरे तूप संपलंय, तूप काढायचं. मग काय घेतलं ना तूप काढायला. बनतच होतं तर विचार केला की तूप बनतंय तोपर्यंत आपण मशीनवर थोडंसं काम आहे ते पटापट करून घेऊया. मशीनवरचं काम पटकन करून कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या. त्यानंतर तूप बनत आलं होतं. तूप गाळणीने मस्त गाळून वगैरे घेतलं. आणि उरलेलं बेरीचं काय करायचं, आमच्या घरात तर कोण खातच नाही. मग विचार केला काहीतरी नवीन ट्राय साखर वगैरे टाकून मिक्स करून घेतलं. थोडीशी वेलची पावडर टाकली आणि झालं तयार आपलं मस्त कलाकंद. घरात टेस्ट करायला कोण नव्हतं, निकेत कामाला गेला होता. मग काय, अर्णव उठला होता, अर्णवला दिलं टेस्ट करायला. असं तर त्याला गोड प्रकार आवडत नाही, पण काय माहिती हे कसं काय आवडलं, पूर्ण त्यानेच
कसं झालं खाऊन? हम्म. कसं आहे?
काढून झाल्यानंतर त्याची भांडी घासायचाच खूप कंटाळा येतो. भांडी वगैरे आवरून स्वतःसाठी मस्त ग्रीन टी बनवून घेतली आणि अर्णवसाठी रव्याचे आप्पे बनवायला घेतले. त्यासाठी मी आधी रवा आणि मीठ थोडं पाणी घालून भिजत ठेवलं. त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ आणि जिरं घातलं आणि आप्पे बनवायला नाश्ता वगैरे दिला.
दोन दोन
तो मस्त खात होता, त्याला ते मस्त आवड.
हे काय?
आप्पे.
आप्पे.
हम्म.
हे काय? हे काय?
आप्पे.
हे काय?
खाऊन बघ. जिरं.
हा.
जिरं.
हे हे का?
खा.
हम्म.
पूजा वगैरे करून घेतली. संध्याकाळी देवाची पूजा केल्यानंतर एकदम मन प्रसन्न होतं. करून मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सगळ्यात पहिले त्यानंतर मस्त मटार, फ्लॉवर, बटाट्याची भाजी केली. इथे मी मस्त भाकरी वगैरे बनवून घेतल्या. भाकरी झाल्यानंतर आम्ही गरम गरम जेवून घेतलं.
मला स्वेटर दे.
झोपायच्या आधी मी इथे मस्त बॅग वगैरे भरून घेतली. तर कुठे चाललोय आम्ही ते कळेल तुम्हाला उद्या. सो आतासाठी बाय आणि गुड नाईट. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.